Star one Maharashtra news. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्याचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस घोषित होण्यापूर्वी मनमाड शहराच्या मध्यवर्ती भागात बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त. निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग जिल्हा नाशिक या पथकाला दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार मनमाड येथील गल्ली नंबर बावन्न मिर्झा चाळ गायकवाड चौक या ठिकाणी महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये छापा टाकला असता आरोपी नामे मकसूद जाफर मिर्झा हा देशी दारू भिंगरी संत्रा या देशी मद्याच्या निर्मितीचा अवैध कारखाना खोलून त्या ठिकाणी सदरचे देशी मद्याची निर्मिती करताना आढळून आल्याने टाटा कंपनीची मालवाहू गाडीसह एकूण चार लाख बावीस हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
निरीक्षक येवला विभागाच्या पथकाने मनमाडमध्ये बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे, ज्यामध्ये आम्ही एकूण चार लाख बावीस हजार तीनशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर कारवाईमध्ये एका इसमाला अद्यापर्यंत अटक झालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. ही केलेली कारवाई आम्ही आमच्या विभागाचे आयुक्त मान्य श्री सूर्यवंशी साहेब, संचालक प्रसाद सुर्वे साहेब, त्याच्यानंतर विभागीय उपायुक्त उषा वर्मा मॅडम, अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब, उपाधीक्षक तांबारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सदरची कारवाई आमच्या येवला विभागाच्या पथकाने तसेच सटाणा भारवी पथकाच्या पथकाने आणि मालेगाव विभागाच्या पथकाने सामूहिकरित्या पार पाडली. या गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः प्रवीण मंडलिक दुय्यम निरीक्षक करत आहे.